राष्ट्रपती पोलीस पदक विजेते व पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह विजेते पोलीस उपनिरीक्षक माणिकराव तुकाराम गायकर यांचा सेवापूर्ती व नवीन जीवनाची आवृत्ती सोहळा कार्यक्रम गंगापूर रोडवरील गुप्ता लॉन्स इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, योगेश मुन्ना हिरे, नैना गांगुर्डे, नाशिक तालुका शेतकरी संघाचे सभापती दिलीप थेटे, उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक अरुण काळे, प्राध्यापक देवरे sir, Bhikan Birari, Sudhakar Punde, PSI Mali, Nilima Shinde, Sunil Musale, Yuvraj Bhat, Shraddha Dusane, API Bangar, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रदीप खैरनार, माजी पोलीस अधिकारी सतीश भामरे, डॉक्टर नितीन कानडे, डॉक्टर राहुल भोसले, पुंडलिकराव थेटे, तानाजी गायकर, नितीन गायकर, शिवसेनेचे हरिभाऊ गायकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माणिक गायकर हे 36 वर्ष पोलीस सेवेत कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांना 200हून अधिक पुरस्कार, यासोबतच राष्ट्रपती पुरस्कार तसेच पोलीस महासंचालक पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आले. पोलीस खात्यामध्ये कर्तव्य बजावत असताना त्यांनी खून, दरोडे, चोरी आदी घटनांचा त्यांनी उलगडा केला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी माणिकराव गायकर यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
आणि सगळी जबाबदारी संसाराची आणि सासूनी आणि आईनी. मी पहिलं माणिकरावला विचारलं, सासूरवाडी कुठली आहे? तर म्हणा सुक्याण्याची, जाधवांची. म्हणजे दोन्ही लोकांनी जीव लावला आहे. पहिला आईनी लावला, नंतर सासूनी लावला. तर या जबाबदाऱ्या दोन्ही बी घरामधून माणसाला बळ देण्याच्या असतात. आणि पोलीस खात्याची नोकरी म्हटलं म्हणजे तो माणूस घरी वेळेत येईल हे कोणी मनात आणायचंच नसतं. ज्या दिवशी पोलीस सेवेमध्ये माणूस नोकरीला लागला, इतर तरी 8 तास आहे, 12 तास फार तर फार, पण पोलीस खात्यामध्ये तासाचं काही बंधन नसतं. तपास लागला नाही तर वरिष्ठ विचारतात, वरिष्ठांनी नाही विचारलं तर गृह खातं विचारतं, गृह खात्याने नाही विचारलं तर सरकार विचारतं आणि सरकारने विचारलं समजा तर विरोधी पक्ष जागा होतो. दोन लोकांच्या सासूरवासामध्ये पोलीस खात्याची नोकरी करावी लागते. आणि माणिकरावांनी जबाबदारीने सगळी सेवा बजावत असताना राष्ट्रपती पदक मिळालं, राष्ट्रपती गृह खात्याचं पदक मिळालं, पोलीस खात्याच्या ज्या आयुक्तालयात असेल, ग्रामीणमध्ये असेल, तिथे गौरवण्यात आलं. आणि सेवेमध्ये माणूस ज्यावेळेस जबाबदारी पार पाडतो त्यावेळेस सगळं सांभाळून नातं गोते देखील माणिकरावांनी सांभाळण्याचं काम केलं. मी देखील पोलीस खात्याचा PSI झालेला अधिकारी म्हणून आलो नाही, जास्त करून मी नातेवाईक म्हणून माणिकरावांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. कारण कर्तबगारी ही बजावताना माणसं आशावादी असतात का आपल्याला कमीत कमी मी एवढ्या वर्ष सेवा बजावली पोलिसां खात्यात महाराष्ट्रात 58 का 60 माणिकराव? 58. आणि माझ्यामुळं लहान असल्यामुळे मी जास्तच मोठ्या शुभेच्छा दिल्या.
त्यांनी जी अतुलनीय कामगिरी केली त्याच कामगिरीची फलश्रुती म्हणून आज राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. आणि ह्या त्यांच्या चांगल्या कामगिरीबद्दल नक्कीच आमची छाती भरून येते आणि स्वाभाविकपणे म्हणावं असं वाटतं की पोलिसांचं झऱ्यासारखं निर्मळ मन असतं, नदीसारखी सतत प्रवाही कृती असते आणि पर्वतासारखे ठाम विचार असतात. पोलीस या इंग्रजी शब्दाची जर फोड केली, संक्षिप्त रूप जर बघितलं, पोलीस POLIC, आमचे पोलीस बांधव बरेचसे इथं उपस्थित आहेत, त्यांना याबद्दल माहिती आहे, परंतु जे बाहेरचे आहेत ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगतो. पोलीस पी पोलाईट सभ्य, ओ ओबिडियंट आज्ञाधारक, एल लॉयल निष्ठावंत, I intelligent बुद्धिमान, सी कोरेजियस धाडसी आणि ई इफिशियंट कार्यक्षम. असे गुण पोलिसांमध्ये असतात आणि हेच गुण तंतोतंत माझ्या मित्रात उतरले आणि म्हणूनच मोठ्या बक्षिसाचे आणि राष्ट्रपती पुरस्काराचे ते मानकरी झाले.
या कार्यक्रमाप्रसंगी मीनाताई माणिक गायकर, हर्षल गायकर, शलाका गायकर, सागर पवार, श्वेता पवार आदींसह कुटुंबातील सदस्य, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News.